Hi friends, S M Classes या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण बारावी कला व वाणिज्य विभागासाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे अर्थशास्त्र. तर या अर्थशास्त्र या विषयातील प्रकरण तिसरे मागणी विश्लेषण आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण मागणी म्हणजे काय, त्याचबरोबर मागणीचे प्रकार असतील, त्याचबरोबर मागणीचा नियम असेल, मागणीच्या नियमाचे गृहीतके असतील, त्याचबरोबर मागणीच्या नियमाचे अपवाद असतील, त्याचबरोबर मागणी विचलन असेल, तर ते काय केलेलं आहे आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मागणीतील बदल पाहणार आहोत. मग मागणीतील बदल म्हणजे काय, त्याचबरोबर मागणीतील बदलाचे जे काही दोन प्रकार आहेत तर ते प्रकार कोणते आहेत ते काय करणार आहे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. आता सगळ्यात अगोदर आपण मागणीतील बदल म्हणजे काय ते पाहू आणि त्यानंतर मागणीतील बदलाचे जे काही दोन प्रकार आहेत तर ते प्रकार कोणते आहेत ते पाहू. आता मागणीतील बदलाचा जर विचार केला तर मागणीतील बदल म्हणजे काय किंवा मागणीतील बदल म्हणजे काय सांगता येईल आपल्याला, तर किंमत स्थिर असते आणि इतर घटकातील बदलाचा परिणाम म्हणून जेव्हा वस्तूची मागणी वाढते किंवा कमी होते तेव्हा त्याला मागणीतील बदल असे म्हणतात. म्हणजे मागणीतील बदलामध्ये काय होत असतो तर जी काही इतर परिस्थिती आहे, जसं की उपभोक्त्याच्या आवडीनिवडी असेल, उपभोक्त्याचे उत्पन्न असेल किंवा नैसर्गिक परिस्थिती असेल, तर ह्या जी ही जी काही इतर परिस्थिती आहे तर या इतर परिस्थितीमध्ये बदल झाल्यामुळे ज्यावेळेस काय होत असतो, वस्तूच्या मागणीमध्ये बदल होत असतो तेव्हा त्याला काय म्हटलं जातं, मागणीतील बदल. म्हणजे मागणीतील विचलनाचा जर आपण विचार केला तर मागणीतील विचलनामध्ये काय होतं होतं इतर परिस्थिती स्थिर असताना किमतीमध्ये झाल्या झालेल्या बदलामुळे मागणीमध्ये बदल होत असेल तर त्याला आपण काय म्हटलं होतं, मागणीतील विचलन. आणि मागणीतील बदलाचा जर विचार केला तर मागणीतील बदल म्हणजे काय, तर किंमत स्थिर असते आणि इतर घटकातील बदलांचा परिणाम म्हणून जेव्हा वस्तूची मागणी वाढते किंवा कमी होते तेव्हा त्याला काय म्हटलं जातं, मागणीतील बदल असे म्हणतात. म्हणजे मागणीतील बदलामध्ये काय महत्त्वाचं आहे तर मागणीतील बदलामध्ये काय होत असतं तर किंमत ही काय असते, स्थिर असते, किमतीमध्ये कोणताही बदल होत नाही आणि किमती स्थिर असताना इतर परिस्थितीमध्ये बदल झाल्यामुळे काय होत असतं, जी काही मागणी असेल तर ती मागणी काय होत असते, कमी जास्त होत असते, तेव्हा त्याला काय म्हटलं जातं, मागणीतील बदल असे म्हणतात. मग मागणीतील बदलाचे दोन प्रकार पडतात, मग ते प्रकार कोणते आहेत ते आपण पाहू.
आता मागणीतील बदलाचा जर विचार केला तर मागणीतील बदलाच्या प्रकारांमध्ये जो काही पहिला प्रकार आहे तो आहे मागणीतील वृद्धी किंवा त्यालाच आपण काय म्हणू शकतो, मागणीतील वाढ. आता मागणीतील वृद्धी किंवा मागणीतील वाढ म्हणजे काय, तर इतर परिस्थितीमध्ये जसे उपभोक्त्याच्या आवडीनिवडी, उपभोक्त्याचे उत्पन्न, नैसर्गिक परिस्थिती तर इत्यादीमध्ये अनुकूल बदल होतो आणि किंमत स्थिर असल्याने मागणीत वाढ होते तेव्हा त्यास मागणीतील वृद्धी असे म्हणतात. काय म्हटलेलं आहे की इतर परिस्थितीमध्ये बदल होतो म्हणजे उपभोक्त्याच्या ज्या काही आवडीनिवडी आहेत त्या बदलतात, उपभोक्त्याचं उत्पन्न आहे ते बदलतं, त्याचबरोबर जी काही नैसर्गिक परिस्थिती आहे तर या नैसर्गिक परिस्थितीमध्ये बदल होतो आणि या नैसर्गिक परिस्थितीमध्ये किंवा उपभोक्त्याच्या आवडीनिवडीमध्ये किंवा उपभोक्त्याच्या उत्पन्नामध्ये बदल झाल्यामुळे किंमत स्थिर असतानाही मागणीत काय होते, वाढ होते, तेव्हा त्यास काय म्हटलं जातं, मागणीतील वृद्धी असे म्हणतात. मग मागणीतील वृद्धीचा जर विचार केला तर मागणीतील वृद्धीचा किंवा मागणीतील वाढीचा जो काही वक्र आहे किंवा मागणीतील वृद्धी, मागणीतील मागणीची वृद्धी होत असताना किंवा मागणीत वाढ होत असताना जो काही मागणी वक्र असतो तर तो मागणी वक्र हा काय होत असतो, जो काही मूळ मागणी वक्र आहे तर त्या मूळ मागणी वक्राच्या उजवीकडे स्थानांतरित होत असल्याचं आपल्याला दिसून येतं. मग ही जी काही मागणीतील वृद्धी आहे किंवा मागणीतील वाढ आहे तर ती जर आपल्याला समजा आकृतीच्या साहाय्याने स्पष्ट करायची झाली तर आपण कशाप्रमाणे स्पष्ट करू शकतो ते पाहू. आता या ठिकाणी बघा, मागणीतील जी काही वृद्धी आहे तर ती वृद्धी आकृतीच्या साहाय्याने आपल्याला स्पष्ट करून दाखवलेली आहे. आता या ठिकाणी बघा, आकृतीमध्ये श अक्ष दिलेला आहे आणि य अक्ष दिलेला आहे. श अक्षावरती काही दिलेलं आहे, वस्तूची मागणी दिलेली आहे किलोमध्ये आणि य अक्षावरती वस्तूची किंमत दिलेली आहे रुपयामध्ये. आता वस्तूची किंमत क असताना मागणी किती आहे वस्तूला, ब आहे. आणि आपण काय म्हटलं, मागणीतील वृद्धी किंवा मागणीतील वाढ म्हणजे काय, तर किमतीमध्ये कोणताही बदल होत नाही, तर किंमत स्थिर राहते आणि किंमत स्थिर असताना इतर परिस्थितीमध्ये बदल झाल्यामुळे मागणीमध्ये जेव्हा काय होते, वाढ होते, तेव्हा त्यास काय म्हटलं जातं, मागणीतील वृद्धी. म्हणून या ठिकाणी बघा किंमत काय आहे, कच आहे आणि किंमत क असताना इतर परिस इतर परिस्थितीमध्ये अनुकूल बदल झाल्यामुळे काय होत आहे, मागणीमध्ये वाढ होत आहे. म्हणजे मागणी काय झालेली आहे, ब वरून ब वन झालेली आहे या ठिकाणी बघा. म्हणजे किंमत काय आहे, एकच आहे, किंमत स्थिरच आहे आणि किंमत स्थिर असताना सुरुवातीला मागणी किती आहे, ब वस्तूंची मागणी आहे आणि नंतर इतर परिस्थितीमध्ये अनुकूल बदल झाल्यामुळे काय होत आहे, ब वरून मागणी काय होत आहे, ब वन होत आहे, म्हणजे मागणी वाढत आहे. मग हे जे काही बिंदू आहेत तर हे बिंदू आपण काढून घेतले आणि हे बिंदू जर आपण जोडले तर आपल्या लक्षात येत आहे किंवा आपल्याला काय होत आहे, दोन मागणी वक्र प्राप्त होत आहेत. एक आहे म म हा मूळ मागणी वक्र म्हणजे जी काही मूळ मागणी आहे ती, आणि नंतर इतर परिस्थितीमध्ये बदल झाल्यामुळे मागणीमध्ये झालेली जी काही वाढ आहे तर ती वाढ कशावरून कशा कोणत्या वक्रावरून दाखवलेली आहे आपल्याला, म वन आणि म वन वक्रावरून. म्हणजे आकृतीमध्ये जर विचार केला तर आकृतीमध्ये हा जो काही म म आहे तर तो काय आहे, मूळ मागणी वक्र आहे. या ठिकाणी बघा म म हा मूळ मागणी वक्र आणि मागणी मागणीतील वृद्धी दर्शवणारा जो काही वक्र आहे तर तो वक्र काय आहे, म वन आणि म वन. म्हणजे या ठिकाणी आपल्याला काय दिसून येत आहे तर मागणीतील वृद्धी दर्शवणारा जो काही वक्र आहे तर तो वक्र काय झालेला आहे, जो काही मूळ मागणी वक्र आहे तर या मूळ मागणी वक्राच्या वरच्या दिशेने आपल्याला स्थलांतरित झालेला दिसत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला काय करत करता येत आहे, आकृतीच्या सहाय्याने मागणीतील जी काही वृद्धी आहे किंवा मागणीतील वाढ आहे तर ती वाढ काय करता येते, स्पष्ट करता येते. आणि या आकृतीवरून आपल्याला काय स्पष्ट होते तर जो काही मागणीतील वृद्धीचा वक्र आहे किंवा मागणीतील वाढ दाखवणारा जो काही म वन आणि म वन हा जो काही वक्र आहे तर तो काय आहे, मूळ जो काही म म हा मागणी वक्र आहे तर या मागणी वक्राच्या उजव्या किंवा वरच्या दिशेने जात असल्याचं आपल्याला दिसत आहे. त्यानंतर मागणीतील बदलाचा जर विचार केला तर मागणीतील बदलाचा जो काही दुसरा प्रकार आहे तो आहे मागणीतील ऱ्हास किंवा मागणीतील घट. मागणीतील ऱ्हास किंवा मागणीतील घट. या ठिकाणी बघा दुसरा प्रकार आहे मागणीतील ऱ्हास किंवा मागणीतील घट. आता मागणीतील ऱ्हास किंवा मागणीतील घट म्हणजे काय, तर इतर परिस्थितीमध्ये जसे उपभोक्त्याच्या आवडीनिवडी, उपभोक्त्याचे उत्पन्न, नैसर्गिक परिस्थिती इत्यादीमध्ये प्रतिकूल बदल होतो आणि किंमत स्थिर असल्याने मागणीत घट होते तेव्हा त्यास काय म्हटलेलं आहे, मागणीतील ऱ्हास किंवा मागणीतील घट असे म्हणतात. म्हणजे किंमत काय आहे, स्थिरच आहे आणि किंमत स्थिर असताना इतर परिस्थितीमध्ये प्रतिकूल बदल झाल्यामुळे काय होत आहे, मागणीमध्ये घट होत आहे, तेव्हा त्यास काय म्हटलं जातं, मागणीतील ऱ्हास किंवा मागणीतील घट असे म्हणतात. मग मागणीतील ऱ्हास किंवा मागणीतील मागणीमध्ये घट होत असताना जो काही मागणी वक्र असतो तर तो मागणी वक्र काय होत असतो, जो काही मूळ मागणी वक्र आहे तर त्या मूळ मागणी वक्राच्या डावीकडे स्थलांतरित होत असताना आपल्याला दिसून येतो. आता ही जी काही मागणीतील ऱ्हास आहे किंवा मागणीतील घट आहे ही जर आपल्याला आकृतीच्या सहाय्याने स्पष्ट करायची झाली तर आपण कशा प्रकारे स्पष्ट करू शकतो ते पाहू. आता या ठिकाणी बघा आकृती दिलेली आहे. आकृतीमध्ये बघा श अक्ष दिलेला आहे, य अक्ष दिलेला आहे. श अक्षावरती वस्तूची मागणी दिलेली आहे किलोमध्ये आणि ब अक्षावरती वस्तूची किंमत दिलेली आहे रुपयामध्ये.
आता या ठिकाणी बघा, वस्तूची किंमत क आहे आणि वस्तूची किंमत असताना काय आहे, ब या वस्तूची मागणी आहे. त्यानंतर आपण काय म्हणतोय, मागणीतील ऱ्हास म्हणजे काय, तर किंमत स्थिरच आहे परंतु इतर परिस्थितीमध्ये प्रतिकूल बदल झाल्यामुळे मागणी कमी होते, त्याला काय म्हटलं जातं, मागणीतील ऱ्हास. मग या ठिकाणी किंमत काय आहे, कच आहे, म्हणजे किमतीमध्ये कोणताही बदल झाला नाही, किंमत कच आहे, परंतु मागणी काय होत आहे, ब वरून ब टू होत आहे, म्हणजे मागणी काय होत आहे, कमी होत आहे. मग हे जे काही बिंदू आहेत तर हे बिंदू जर आपण जोडून घेतले तर आपल्याला म म हा मूळ मागणी वक्र भेटत आहे आणि म टू म टू हा काय भेटत आहे, मागणीतील ऱ्हास झाल्यानंतरचा जो काही मागणी वक्र आहे तर तो मागणी वक्र भेटत आहे. म्हणजे आकृतीमध्ये आपल्याला काय लक्षात येत आहे, म म हा काय आहे, मूळ मागणी वक्र आहे आणि या मूळ मागणी वक्राच्या हा जो काही मूळ मागणी वक्र आहे तर या मूळ मागणी वक्राच्या जो काही मागणीतील ऱ्हास झाल्यानंतरचा जो काही मागणी वक्र आहे तर तो मागणी वक्र डावीकडे स्थानांतरित होत असल्याचं आपल्याला दिसत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला काय करता येईल, मागणीतील जो काही ऱ्हास आहे किंवा मागणीतील घट आहे तर ती काय करता येईल, आकृतीच्या साहाय्याने स्पष्ट करता येईल. हे काय आहेत, दोन मागणीतील बदलाचे प्रकार आहेत, मागणीतील वृद्धी किंवा मागणीतील वाढ आणि दुसरा प्रकार कोणता पाहिला आपण, मागणीतील ऱ्हास किंवा त्यालाच काय म्हटलं जातं, मागणीतील घट. आणि मागणीतील वृद्धी किंवा मागणीतील वाढ म्हणजे आपण काय पाहिलं तर इतर परिस्थितीमध्ये जसे की उपभोक्त्याच्या आवडीनिवडी, उपभोक्त्याचे उत्पन्न, नैसर्गिक परिस्थिती इत्यादीमध्ये कसा अनुकूल बदल होतो आणि किंमत स्थिर असताना मागणी वाढते तेव्हा काय त्यास म्हणतात, मागणीतील वृद्धी असे म्हणतात. म्हणजे मागणीतील वृद्धीमध्ये किंवा मागणीतील वाढीमध्ये काय होत असतं, किंमत स्थिरच असते, परंतु किंमत स्थिर असताना इतर परिस्थितीमध्ये अनुकूल बदल झाल्यामुळे मागणी काय होते, वाढते, तेव्हा त्याला काय म्हटलं जातं, मागणीतील वृद्धी किंवा मागणीतील वाढ असे म्हणतात. आणि मागणीतील ऱ्हासाचा जर विचार केला किंवा मागणीतील घट म्हणजे काय, तर इतर परिस्थितीमध्ये जसे की उपभोक्त्याच्या आवडीनिवडी, उपभोक्त्याचे उत्पन्न, नैसर्गिक परिस्थिती इत्यादीमध्ये प्रतिकूल बदल होतो आणि किंमत स्थिर असताना देखील मागणीमध्ये काय होते, घट होते किंवा मागणी कमी होते, तेव्हा त्यास काय म्हटलं जातं, मागणीतील ऱ्हास असे म्हणतात. आणि मागणीतील वृद्धीचा जर विचार केला तर मागणीतील वृद्धीमध्ये किंवा मागणीची वाढ होत असताना जो काही मागणी वक्र आहे तर तो मागणी वक्र मूळ मागणी वक्राच्या उजवीकडे स्थलांतरित होत असताना आपल्याला दिसून येतो. या ठिकाणी बघा, जो काही मागणीतील वृद्धीचा वक्र आहे तर तो वक्र काय होत आहे, जो काही मूळ मागणी वक्र आहे म म तर या मागणी वक्राच्या उजवीकडे स्थलांतरित होत असताना आपल्याला दिसून येतो. कशामध्ये? मागणीच्या वृद्धीमध्ये. आणि मागणीतील ऱ्हास किंवा मागणीतील घटेच घट विचारात घेतली तर त्या ठिकाणी जो काही मागणी वक्र आहे तर तो मागणी वक्र जो काही मूळ मागणी वक्र आहे हा बघा म म हा मूळ मागणी वक्र, तर या मूळ मागणी वक्राच्या डावीकडे स्थलांतरित होत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला काय करता येईल, मागणीतील जे काही दोन प्रकार आहेत, मागणीतील बदलाचे जे काही दोन प्रकार आहेत, एक म्हणजे मागणीतील वृद्धी, त्यालाच काय म्हटलं जातं मागणीतील वाढ, आणि दुसरा प्रकार कोणता आहे मागणीतील ऱ्हास किंवा मागणीतील घट. तर असे दोन प्रकार आपल्याला काय करता येतील, स्पष्ट करता येतील. म्हणजे थोडक्यात बघा, मागणीच्या विचलनामध्ये आपण काय पाहिलं तर मागणीच्या विचलनामध्ये काय होत असतं, इतर परिस्थिती स्थिर राहते आणि किमतीमध्ये बदल झाल्यामुळे मागणी कमी जास्त होते, तेव्हा त्याला काय म्हटलं जातं मागणीतील विचलन. आणि मागणीतील बदलाचा जर विचार केला तर मागणीतील बदलामध्ये काय होतं, किंमत स्थिर राहते आणि इतर परिस्थितीमध्ये बदल झाल्यामुळे मागणी कमी जास्त होते, तेव्हा त्याला काय म्हटलं जातं मागणीतील बदल असे म्हणतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मागणीतील बदलाचे जे काही दोन प्रकार आहेत, मागणीतील वृद्धी आणि मागणीतील घट, तर असे दोन प्रकार काय केले आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहिले. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नंतरच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवरती प्रेस करा. Thank you.